न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. न्यायालयाचा अवमान करत घाटंजीमध्ये अवैध बांधकाम. शिवसेना (उबाठा) शहर प्रमुखांचे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथे न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करत एका अवैध बांधकामाचे काम सुरू असल्याचा आरोप करत स्थानिक नागरिकांनी आणि शिवसेना (उबाठा) शहर प्रमुख प्रशांत मस्के यांनी घाटंजी नगर परिषदेला निवेदन दिले आहे. यापूर्वीही अनेकदा निवेदने देऊनही कोणतीही कारवाई झाली नसल्याचे त्यांनी म्हटले आहे.
आपण सध्या आहो घाटंजीमधील धर्मशाळा वार्डमध्ये आणि आपल्यासोबत आहे प्रशांत मस्के. आपण जे नगर परिषदेला निवेदन दिलं आहे तो विषय काय आणि त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय ते थोडक्यात सांगावी.
जय महाराष्ट्र. मी प्रशांत मस्के, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शहर प्रमुख घाटंजी म्हणून आहे. मी सदर नगर परिषदेला माझ्या घरासमोरील झालेल्या अतिक्रमणाच्या बांधकामाविषयामध्ये तक्रार दिली. त्यांना मी सांगितलं की हे अवैध बांधकाम आहे आणि त्याच्यातही महत्त्वाचं म्हणजे अनेकदा निवेदनं वगैरे भरपूर देण्यात आले, त्याची प्रतिलिपी वगैरे माझ्याकडे आहे आणि त्याचसोबत हे प्रकरण जे आहे हे न्यायप्रविष्ट आहे. त्या जागेमध्ये जे अवैध बांधकाम झालं तिथे वाद सुरू आहे, ते न्यायालयात प्रकरण आहे. न्यायालयात प्रकरण असल्यानंतरसुद्धा काही बाबीला दुर्लक्ष करून किंवा शासनाची दिशाभूल करून संबंधित व्यक्तीने किंवा काही अधिकाऱ्याच्या नजरचुकीने तिथे घरकुलाची मंजुरी देण्यात आली. त्याच्यानंतर त्यांच्याकडे बांधकाम परवानगी आहे का किंवा त्यांची खरेदी मागून नगर परिषदेने मोजणी करावी. जितकी जागा असेल तितक्या जागेवर त्यांचं बांधकाम झाल्यास कुणालाही काही हरकत नाही. त्याच्यामुळं मी हे न्यायालयाची दाखले पुरावे माननीय मुख्याधिकारी साहेबांना दिलेले आहे. त्यांनी तातडीनं कारवाई करावी आणि असे अनेक प्रकरण घाटंजीमध्ये घडलेले आहे. भरपूर लोकांना घरकुल मंजूर करण्यात आले, पण त्यांनी अतिक्रमण करून कुठे नाल्यावर कुठे रस्त्यावर असे बांधकाम केलेले आहे. तर माझं नगर विकास नियमाअंतर्गत जे आपण गावठाण वाढीव किंवा नगर वाढीवमध्ये सगळ्यांना जे सुखसुविधा देण्यासाठी आपण रस्ते नाल्या वगैरे देतो, तर नगर परिषदेची देखील ही जबाबदारी आहे. ज्यावेळेस आपण कुठलेही घरकुल मंजूर करत असू, ज्यावेळेस त्यांची आपण बिलं काढत असू, त्यावेळेस त्यांनी त्या जागेची पाहणी करून त्याची पूर्तता करून नियमानुसार सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये वादविवाद, भांडण ह्या गोष्टी वाढेल. याला नगर परिषद स्वतः या गोष्टीची जबाबदारी घेणार का?